नमस्कार मित्रांनो आज आपण शिकणार आहोत एकशे ऐंशी वाक्य जे इंग्रजीमधून आहे माझ्या कुटुंब या घटकावर आधारित 180 एटी सेंटेन्स ऑन माय फॅमिली माय फॅमिलीमध्ये बघा प्रथम आहे माय मदर इज काइंड माय मदर इज काइंड माझी आई दयाळू आहे दुसरं माय फादर वर्क्स हार्ड माय फादर वर्क्स हार्ड माझे वडील खूप मेहनत करतात तिसरं आहे माय मदर कुक्स डिलिशियस फूड माय मदर कुक्स डिलिशियस फूड माझी आई स्वादिष्ट अन्न बनवते चौथं आहे माय ब्रदर प्लेज फुटबॉल माय ब्रदर प्लेज फुटबॉल माझा भाऊ फुटबॉल खेळतो पाचवं आहे माय सिस्टर लव्ज पेंटिंग माय सिस्टर लव्ज पेंटिंग माझ्या बहिणीला चित्रकला करायला आवडते माझ्या बहिणीला चित्रकला करायला आवडते पुढचं वाक्य आहे माय ग्रँड मदर टेल्स ग्रेट स्टोरीज माय ग्रँड मदर टेल्स ग्रेट स्टोरीज माझी आजी खूप छान गोष्टी सांगते सातो आहे माय ग्रँड फादर गोज फॉर अ मॉर्निंग वॉक माय ग्रँड फादर गोज फॉर अ मॉर्निंग वॉक माझे आजोबा सकाळी फिरायला जातात माझे आजोबा सकाळी फिरायला जातात माय अंकल इज अ डॉक्टर माय अंकल इज अ डॉक्टर माझे काका डॉक्टर आहेत नव बघा माय आंट हेल्प्स मी विथ माय होमवर्क माय आंट हेल्प्स मी विथ माय होमवर्क माझी काकू मला गृहपाठात मदत करते माझी काकू मला गृहपाठात मदत करते आता धा धाऊ आहे दावा आहे माय कझिन स्टडीज इन कॉलेज माझा चुलत भाऊ कॉलेजमध्ये शिकतो माझा चुलत भाऊ कॉलेजमध्ये शिकतो अकरावा आहे माय पॅरेंट्स अल्वेज सपोर्ट मी माय पॅरेंट्स अल्वेज सपोर्ट मी माझे पालक नेहमी माझा आधार देतात माझे पालक नेहमी माझा आधार देतात बारावं आहे माय फॅमिली सेलिब्रेट फेस्टिवल्स टुगेदर माय फॅमिली सेलिब्रेट फेस्टिवल टुगेदर माझे कुटुंब एकत्र सण साजरे करते तेरावं आहे माय सिस्टर सिंग्स ब्युटिफुली माय सिस्टर सिंग्स ब्युटिफुली माझी बहीण खूप छान गाते माझी बहीण खूप छान गाते चौदावा आहे माय ब्रदर इज यंगर दॅन मी माय ब्रदर इज यंगर दॅन मी माझा भाऊ माझ्यापेक्षा लहान आहे माझा भाऊ माझ्यापेक्षा लहान आहे माय फादर टीच मी टू बी स्ट्राँग माय फादर टीच मी टू बी स्ट्राँग माझे वडील मला मजबूत बनवायला शिकवतात माझे वडील मला मजबूत बनायला शिकवतात सहावा सोळावा सॉरी माय मदर लव्स गार्डनिंग माय मदर लव्स गार्डनिंग माझ्या आईला बागकामाची आवड आहे माझ्या आईला बागकामाची आवड आहे माय ग्रँड मदर कईट्स स्वीट्स माय ग्रँड मदर कायट स्वीटर्स स्वेटर सॉरी माय ग्रँड मदर्स कईट स्वेटर्स माझी आजी स्वेटर विणते क्रिट्स स्वेटर्स पुढं माय ग्रँड फादर रीड्स बुक्स एव्हरी माय ग्रँड फादर रीड्स बुक्स एव्हरी माझे आजोबा रोज पुस्तकं वाचतात एकोणिसावा आहे माय फॅमिली गोज ऑन ट्रिप्स टुगेदर माय फॅमिली गोज ऑन ट्रिप्स टुगेदर माझे कुटुंब एकत्र प्रवासाला जाते विसावा आहे माय सिस्टर इज व्हेरी स्मार्ट माय सिस्टर इज व्हेरी स्मार्ट माझी बहीण खूप सुन हुशार आहे माझी बहीण खूप हुशार आहे एकविसावं हो बघा माय अंकल लिव्ज इन अनदर सिटी माय अंकल माझे काका लिव्ज इन अनदर सिटी दुसऱ्या शहरात राहतात अनदर म्हणजे दुसऱ्या बावीसावा आहे माय ब्रदर इज लर्निंग टू स्विम माय ब्रदर इज लर्निंग टू स्विम माझा भाऊ पोहायला शिकत आहे माझा भाऊ पोहायला शिकत आहे तेवीसावं बघा माय फादर लाईक्स रीडिंग न्यूजपेपर्स माय फादर लाईक्स रीडिंग न्यूजपेपर्स माझ्या वडिलांना वर्तमानपत्र वाचायला आवडते माय फादर लाईक्स रीडिंग अ न्यूजपेपर माझ्या वडिलांना वर्तमानपत्र वाचायला आवडते चोवीसावं आहे माय मदर वेक्स अप अर्ली इन द मॉर्निंग माय मदर वेकअप अर्ली इन द मॉर्निंग माझी आई सकाळी लवकर उठते माझी आई सकाळी लवकर उठते माय सिस्टर एन्जॉय प्लेईंग विथ डॉल्स माय सिस्टर एन्जॉयज प्लेईंग विथ डॉल्स माझ्या बहिणीला बाहुल्या खेळायला आवडतात माझ्या बहिणीला बाहुल्या खेळायला आवडतात माय ग्रँड मदर बेक टेस्टी केक्स माय ग्रँड मदर बेक्स टेस्टी केक्स माझी आजी स्वादिष्ट केक बनवते माझी आजी स्वादिष्ट केक बनवते सत्तावीस आहे माय ग्रँड फादर वॉचेस द न्यूज डेली माय ग्रँडफादर वॉचेस द न्यूज डेली माझे आजोबा रोज बातम्या पाहतात पुढचं आहे अठ्ठावीस माय अंकल हॅज अ बिग कार माय अंकल हॅज अ बिग कार माझ्या काकांकडे मोठी गाडी आहे माझ्या काकांकडे मोठी गाडी आहे माय आंट लव्ज टू ट्रॅव्हल माय आंट लव्ज टू ट्रॅव्हल माझ्या काकूंना प्रवास करायला आवडतो माझ्या काकूंना प्रवास करायला आवडतो आंट म्हणजे आंटी काकू माय कझिन इज व्हेरी टॉल कझिन म्हणजे चुलत भाऊ माय कझिन इज व्हेरी टॉल माझ्या चुलत भाऊ खूप उंच आहे टॉल म्हणजे उंच व्हेरी म्हणजे खूप उंच आहे एकतीसावं माय पॅरेंट्स टीच मी गुड व्हॅल्यू माय पॅरेंट्स टीच मी गुड व्हॅल्यूज माझे पालक मला चांगले संस्कार शिकवतात माझे पालक मला चांगले संस्कार शिकवतात बत्तीसावं माय फादर ड्रायव्ज केअरफुली माय फादर ड्रायव्ज केअरफुली माझे वडील काळजीपूर्वक गाडी चालवतात माझे वडील काळजीपूर्वक गाडी चालवतात थर्टी थ्री माय मदर अल्वेज स् माय मदर अल्वेज स्इल्स माझी आई नेहमी हसत असते माझी आई नेहमी हसत असते माय सिस्टर हेल्प मी विथ माय स्टडीज माय सिस्टर हेल्प्स मी विथ माय स्टडीज माझी बहीण मला अभ्यासात मदत करते थर्टी फाय माय ब्रदर लव्ज वॉचिंग कार्टून्स माय ब्रदर लव्ज वॉचिंग कार्टून्स माझ्या भावाला कार्टून बघायला आवडतात थर्टी सिक्स माय फॅमिली इट्स डिनर टुगेदर एव्हरी नाईट माय फॅमिली इट्स डिनर टुगेदर एव्हरी नाईट माझे कुटुंब दररोज एकत्र जेवण करते माझे कुटुंब दररोज एकत्र जेवण करते पुढं आता थर्टी सेवन माय ग्रँड मदर प्रेयर्स एव्हरी मॉर्निंग माय ग्रँड मदर प्रेयर्स एव्हरी मॉर्निंग माझी आजी दररोज प्रार्थना करते माय ग्रँड फादर प्ले चेस विथ मी माय ग्रँड फादर प्लेज चेस विथ मी माझे आजोबा माझ्यासोबत बुद्धिबळ खेळतात प्लेज म्हणजे खेळणे थर्टी नाईन माय अंकल टेल्स फनी जोक्स माय अंकल टेल्स फनी जोक्स माझे काका मजेदार जोक्स सांगतात माझे काका मजेदार जोक्स सांगतात फोर्टी बघा माय आंटी इज अ गुड सिंगर माय आंटी इज माय आंट इज अ गुड सिंगर माझी काकू चांगली गायिका आहे तुम्ही वेगवेगळे शब्द बनवू शकता माय माय टीचर इज अ गुड सिंगर पुढं माय कझिन प्लेस द गिटार माय कझिन प्लेज द गिटार माझा चुलत भाऊ गिटार वाजवतो माझा चुलत भाऊ गिटार वाजवतो माय पॅरेंट्स टेक केअर ऑफ मी माय पॅरेंट्स टेक केअर ऑफ मी माझे पालक माझी काळजी घेतात टेक केअर म्हणजे काळजी घेणे माझे पालक माझी काळजी घेतात फोर्टी थ्री बघा माय फादर लव्ज गोईंग टू द पार्क माय फादर लव्स गोईंग टू द पार्क माझ्या वडिलांना बागेत जायला आवडते माझ्या वडिलांना बागेत जायला आवडते आता चौवेचाळीसो आहे फोर्टी फोर माय मदर बेक्स डिलिशियस कुकीज माय मदर बेक्स डिलिशियस कुकीज माझी आई स्वादिष्ट कुकीज बनवते पुढं आहे फोर्टी फाय माय सिस्टर लाईक टू रीड बुक्स माय सिस्टर लाईक्स टू रीड बुक माझ्या बहिणीला पुस्तकं वाचायला आवडतात माझ्या बहिणीला पुस्तकं वाचायला आवडतात आता फोर्टी सिक्स आहे माय ब्रदर प्लेज व्हिडिओ गेम ऑन विकेंड्स माय ब्रदर प्लेज व्हिडिओ गेम्स ऑन विकेंड्स माझा भाऊ शनिवार रविवार व्हिडिओ गेम खेळतो माझा भाऊ शनिवार रविवारी व्हिडिओ गेम खेळतो फोर्टी सेवन माय फॅमिली एन्जॉय वॉचिंग मूवीज टुगेदर माय फॅमिली एन्जॉयज वॉचिंग मूवीज टुगेदर माझे कुटुंब एक एकत्र चित्रपट बघायला आवडते माझे कुटुंब एकत्र चित्रपट बघायला आवडते फोर्टी एट माय ग्रँड मदर इज व्हेरी वाईज माय ग्रँड मदर इज व्हेरी वाईज माझी आजी खूप शहाणी आहे फोर्टी नाईन बघा माय ग्रँड फादर अस अबाउट हिज चिल्डहूल्ड माय ग्रँड फादर अस अबाउट हिज चाईल्डहूल्ड माझे आजोबा त्यांच्या बालपणांच्या गोष्टी सांगतात माझे आजोबा त्यांच्या बालपणांच्या गोष्टी सांगतात पुढं आहे पन्नासावं माय अंकल वर्क्स इन इन ऑफिस माय अंकल वर्क्स इन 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 एन ऑफिस माझे काका ऑफिसमध्ये काम करतात हे आहे एक ते पन्नास शब्द इंग्रजी आणि मराठीमधून सांगितलेले पुढचे शब्द लवकरच मी देणार आहेत थँक्यू